हो, लांब राहा, लांब राहा. हो मॅडम, तुम्ही हात नाही लावू शकता मला.
हो मॅडम, काय नाही करणार. थांबवा मुलांना, थांबवा.
हे मारा.
मॅडम, तिला थांबवा पहिले.
नाही, व्हिडिओ मी काढू शकतो, माझा अधिकार आहे. तुम्ही बोलू नका मला.
काय तुझं पूर्ण आणि पद काय?
मी रवींद्र पाटेकर, नालासोपारा शहर संघटक.
काय?
आमचा शाळेचा घोळ म्हणजे आमच्याकडे एक कंप्लेंट आले होते आमच्या मॅडमकडे की शाळेवाले लिव्हिंग सर्टिफिकेट, मार्कशीट मुलांना कोणत्याच प्रकारे काहीच दिलं जात नाही, फीस पूर्ण असून सुद्धा. तर काल त्या निमित्ताने त्यांच्याशी चर्चा करायला ते पालक आले होते. तर पालकांना असं सांगितलं जातं की तुमच्याबरोबर अजून कोण आलाय त्यांना आम्ही काट्याने मारू, कोण आलाय त्याला इकडे घ्यायचं नाही आतमध्ये, काट्याने मारू. हा विषय पालकांनी ज्यावेळी आमच्या कानावरती घातला, आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला आलो. आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला आलो. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला तुम्हाला भेटायचंय, बोलायचंय. त्यांचे सर्व कर्मचारी असं सांगत आहेत की ते कोण आहेत नाही आणि ती लोक आमच्या समोरूनच फिरतायत. प्रिन्सिपल असेल, ट्रस्टी असेल, इथूनच फिरताय. आम्हाला सांगतात त्यांचे कोण लोक आहेत नाहीत. ज्यावेळी आम्ही त्यांच्याशी चर्चा करायला गेलो, आम्ही त्यांच्या केबिनपर्यंत गेलो. केबिनमध्ये जायच्या आधी ते दरवाजा खोलून लात चप्पल काढून ते आमच्या त्या जे सर्टिफिकेट मागायला लोक आली होती त्यांच्या अंगावरती सर्वजण धावत आले मारायला. म्हणजे ट्रस्टी मॅडम जर का अशा पद्धतीचं या शाळेमध्ये राहून कृत्य करत असतील तर ही शाळा लोकांना काय ज्ञान देते याच्यावरून दिसून येते ना. आणि हा बोला.
याच्यामध्ये काय महिलांनी मारहाण केलेली आहे काय शिक्षिकेला, काय प्रिन्सिपलला?
नाही, महिलांनी मारहाण म्हणजे ज्यावेळी ट्रस्टी मॅडम अंगावरती धावत आल्या त्यावेळी एकामेकाची धक्काबुक्की झाली. ट्रस्टी मॅडम चप्पल काढून महिलांच्या अंगावरती आलेले आहेत, त्याच्यामध्ये धक्काबुक्की झालेली आहे.
आता आपली काय मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे की ज्या मुलांचं सर्टिफिकेट त्यांना भेटत नाही, ज्या मुलांना शाळेमध्ये 10वीचा रिझल्ट होऊन गेलेले आहेत, त्यांचे आता ऍडमिशन संपत आलेली आहेत, तरी अजून या शाळेतून सर्टिफिकेट दिले जात नाही. कारण फक्त एकच की ती मुलांना कुठे ऍडमिशन भेटू नये आणि पुन्हा त्या मुलांना याच ठिकाणी ऍडमिशन घ्यावे, म्हणजे त्यांना त्यांचे पैसे चालू राहतील. कारण एखादी ट्रस्टी जर का शाळेचं आपलं नाव अशा पद्धतीने आपल्या समोरच आपण पाहिलं असाल की त्या मुलांना कशा पद्धतीने खेचून जात होती, खेचत होती, अशाच पद्धतीने त्याने दरवाजा खोलून अरे हे असे
ही पद्धत आहे, ही पद्धत आहे, ही पद्धत आहे का?
तुमच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. काय शिक्षण देणार तुम्ही मुलांना? मुलांना तुम्ही काय शिक्षण देणार?
आप बच्चों को नहीं पढ़ा रहे हो, ये स्कूल में पढ़ के कुछ मतलब नहीं है।
राहू दे, राहू दे. ए, मॅडम, राहू दे, राहू दे. गाडी आहे.